नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात नागराज न्यूज. जागतिक महिला दिनानिमित्त निटूर येथे विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा सन्मान. पंचायत समिती निलंगा व ग्रामपंचायत निटूर यांच्या संयुक्त विद्यमाने महिला मेळावा व गौरव सोहळा निटूर येथे संपन्न झाला. यावेळी निटूरच्या सरपंच सौभाग्यवती प्रतिभाताई सोमवंशी यांचा नवी दिल्ली येथे पंचायत राज मंत्रालयाच्या वतीने मिळालेल्या पुरस्काराबद्दल त्यांचा विविध मान्यवरांच्या उपस्थितीत सत्कार करण्यात आला. यावेळी महसूल विभाग, जिल्हा परिषद शाळा, पंचायत समिती, आरोग्य विभाग, अंगणवाडी कर्मचारी, पशुसंवर्धन विभाग, महावितरण, पोलीस, सफाई कामगार, बचत गट अशा विविध क्षेत्रातील महिलांना प्रमाणपत्र व भेटवस्तू देऊन गौरवण्यात आले. सुरुवातीला प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत मंजूर करण्यात आलेल्या लाभार्थ्यांच्या घरकुलाचे भूमिपूजन मान्यवरांनी केले. याप्रसंगी निलंगा उपविभागीय अधिकारी शरद झाडके, तहसीलदार प्रसाद कुलकर्णी, गटविकास अधिकारी सोपान केले, सहाय्यक गट विकास अधिकारी संजय आडे, बालविकास प्रकल्प अधिकारी बालाजी कोरे, उपविभागीय अभियंता सुनील कुलकर्णी, तालुका आरोग्य अधिकारी प्रदीप कुमार जाधव, विस्तार अधिकारी सुरेश बळवंते, रवींद्र सूर्यवंशी, माजी जिल्हा परिषद सदस्य संतोष वाघमारे, ग्रामपंचायत अधिकारी संघटना अध्यक्ष विजय सूर्यवंशी, ग्रामपंचायत अधिकारी TS Gaikwad, प्राचार्य अनिल सोमवंशी आदीसह ग्रामपंचायत सदस्य व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी झरी येथील अंगणवाडीच्या बालकांनी हलवा पाळणा बाळ शिवाजीचा या गीतावर नृत्य सादर केले. तर महिला दिनाच्या निमित्ताने अनेक महिलांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
आल्या होत्या. त्यामध्ये मला असं जाणवलं की त्याच्या पाठीमागं जी त्यांची मुलगी आहे, जी लग्न होऊन काही वर्षापूर्वी सासरी गेलेली आहे, त्यांची लुडबुड माहेरमध्ये जास्त आहे. अशा केसेसमध्ये मला त्या केसेस बघायला मिळाल्या होत्या. त्यामुळं जशी आपल्याला आपल्या माहेरकडल्या आईवडिलांची जशी काळजी वाटल्यानंतर आपण आपल्याला सांगतो की ही केस दाखल करा, तशी आपल्याही सासऱ्याची आणि सासूची जर आपल्याला काळजी वाटली तर भविष्यामध्ये अशा केसेस सरकारी दरबारात दाखल होणार नाही आणि आम्हाला कुठल्याही प्रकारचे कठोर निर्णय घ्यायची गरज पडणार नाही. मला असं वाटतं की अतिशय चिंतनाची बाब आणखी दुसरी अशी आहे की शहरी भागापेक्षा खेडेगावामध्ये आजकाल ह्या सोशल मीडियाचा जो फॅड आहे ते मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे आणि याचे दुष्परिणाम तुम्हाला सांगतो मी. अतिशय लहानपणापासून 4 महिन्याच्या लहान मुलाच्या हातामध्ये मोबाईल द्यायचा, त्याला खाऊ घालण्यासाठी मोबाईल द्यायचा, त्याला कुठल्या तरी ह्याच्यामध्ये गुंतवण्यासाठी मोबाईल द्यायचा. मग तो काय करतो, युट्यूबवर असलेले जे रील्स आहेत तो रील्स बघतो, त्याच्यात असलेले कार्टून्स बघतो. त्या कार्टूनची भाषा एकतर इंग्लिश असते, हिंदी असते.
त्याच्या मनामध्ये भाषाविषयी डेव्हलपमेंटचं काहीच कारण नाही. त्याचं कारण असं आहे की आई वडील मराठी बोलतात, हातामधला मोबाईल हिंदी बोलतो, इंग्लिश बोलतो. त्या मुलाची पहिल्या 2-3 वर्षामध्ये अशी डोक्यामध्ये जमिनी होते की या शब्दाला नेमकं म्हणायचं काय. त्यामुळं अशी उदाहरणं आपल्याला अशी बघायला मिळतात की 2-2, 3-3, 4-4 वर्ष झालेल्या मुलाला कंठच फुटत नाही, शब्दच उच्चारता येत नाही. आणि ही अतिशय गंभीर बाब आहे की डॉक्टरकडे गेला त्याला कुठलंही औषध नाही, त्याला एकच औषध आहे की त्याच्या हातामधला जो मोबाईल आपण दिलेला आहे तो मोबाईल कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण हातातून काढून घेणं हा त्याच्यावर एकमेव उपाय आहे. त्यामुळे इतक्या लहानपणापासून त्याच्या हातात मोबाईल दिल्यानंतर अनेक गोष्टीचा परिणाम त्याच्यावर होतो, भाषाविषयी डेव्हलपमेंटचा होतो, डोळ्यावर होतो. त्यामुळं आपण नेमकं ही प्रगतीकडे चाललात का अधोगतीकडे चाललात हा चिंतनाचा 100% भाग आहे. आणि अशा महिला दिनाच्या निमित्तानं जे घराची घरपण जपण्यासाठी आपण सक्षम आहात, ज्या जिजामाताने ज्या शिवाजी महाराजांना तयार करून आपण स्वराज्य निर्माण केलेलं होतं त्या जिजामाता तुम्ही आहात. त्यामुळे इथून पुढे जिजामाता होऊन हातामध्ये तलवारी घेण्याची आपल्याला शिकवायची गरज आपल्या मुलांना पडणार नाही, परंतु चांगले संस्कार देण्याचे आणि ज्या गोष्टीचा परिणाम भविष्यामध्ये फार मोठा आपल्या मुलावर होणार आहे ते परिणाम न होऊ देण्याची जबाबदारी आपल्याला घ्यावी लागेल. त्याच्यातच आपल्या जिजामाता लपलेल्या आहेत, त्याच्यातच आपल्या सावित्रीबाई लपलेल्या आहेत. त्यामुळं असलेली कुटुंब व्यवस्था जपणं, ओके साहेब आहेत, खरंच चिंतनाची बाब आहे. आताच आमची चर्चा झाली, इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये केसेस तुम्हाला सांगतो, तालुका स्तरावर सुद्धा आजकाल जे कोर्टाच्या बिल्डिंग बनवलेल्या आहेत ना, आम्ही पाठीमाग आता 4 दिवसापूर्वी त्या बिल्डिंग 4-4 मजली बनवण्याची इमारत बनवण्यासाठी आम्ही प्रपोजल दिलेले आहे. हे कशाचं लक्षण आहे? म्हणजे तालुका स्तरावर जर एक मजली इमारत असलेलं जर कोर्ट कमी पडत असेल आणि त्या ठिकाणी जर 5 मजली इमारत बांधकाम करण्याची जर पाळी येत असेल, हे लक्षण कशाचं आहे? हे प्रगतीचं लक्षण आहे का? तर वाढलेल्या केसेस आणि त्या संपूर्ण केसेस ह्या कौटुंबिक याच्या बाबतीत.
मी तुम्हाला महिलांविषयी माझे मनोगत व्यक्त करणार आहे. 9 महिने पोटात ठेवून आपल्याला पहिल्या श्वासापर्यंत वेदना सहन करते ती आई. आपल्या रक्तातील असून दुसऱ्याच्या घरी नांदायला जाते, परंतु रक्षाबंधनाला न विसरता राखी बांधायला येते ती बहीण. मुलगी कोणाची, बहीण कोणाची, तरी अखेरीच्या श्वासापर्यंत आपल्याला साथ देते ती पत्नी. आपल्या मनातील गुपित सांगते ती मैत्रीण. पुरुषांच्या जीवनात महिलेचे प्रमुख स्थान आहे. खरं तर महिलेशिवाय आपले जीवन दिवा असून ज्योत नसल्यासारखे आहे. नमस्कार, मी सानवी स्वामी. तुम्हा सर्वांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. हसत मुखाने गीतही आले आज हो तुमच्या पुढे, या नारी स्वागत करण्या शब्द फुलांचे सडे. या येथे उतरली माता त्या रायगडाची माची, बांधून पुत्र पाठीशी लढली राणी झाशीची. हिमालयाच्या शिखरावरती झेंडा घेऊन चढे, या नारी शक्तीचे स्वागत करण्या शब्द फुलांचे सडे.
सर्वांना विनंती करतो की या चिमुकलीचा गौरव करायचा आहे टाळ्याच्या गजरामध्ये हिचा उत्साह वाढवायचा आहे. या चिमुकलीने छानशा शब्दामध्ये.
आज जागतिक महिला दिन. आज संपूर्ण जगभरात महिलांना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या जात आहेत. परंतु स्त्रियांचे महत्व फक्त या एका दिवसापुरतेच मर्यादित आहे का? जसं बैल पोळ्याला दावणीला बांधलेल्या बैलाची एक दिवस मिरवणूक काढून त्याला गोडधोड खायला दिले, नंतर तसंच वर्षभर दावणीला बांधायला मोकळे, अशी तर आपल्या स्त्रियांची अवस्था होत नाही ना. यावर गांभीर्याने विचार करायला हवा. स्त्री म्हणजे काय? स्त्री म्हणजे काही वेगळं नसतं, तिला पण तिचे आयुष्य असते. तुडवली तर नागिन, डिवचली तर वाघीण, तान्या बाळाची नीज असते, कडाडली तर वीज असते, कडाडली तर वीज असते. आणि बरं का, तिच्याच गर्भात साऱ्या भविष्याची नीज असते. स्त्रीला तिचे रक्षण करण्यासाठी नवरा, मुलगा, भाऊ आणि वडील यांची गरज का भासते? कारण की तिच्या मनात लहानपासून बिंबवले जाते की तू मुलगी आहेस, हे करू नकोस, इकडे जाऊ नकोस. कुठं बाहेर जाताना देखील आपण म्हणतो की तिला दादाला घेऊन जा, असं म्हणलं ना मग पुन्हा तिला खेळ खेळतानाही आपण आधी भांडी घेऊन देतो. ते करण्यापेक्षा जर त्यांना लहानपणापासूनच कुंफू, कराटे असे खेळ शिकवले तर त्यांना रक्षण करण्यासाठी कोणत्याही महिलेची गरज भासणार नाही. स्त्री सगळं दुःख पचवू शकते, सगळे वार परतावून लावू शकते, पण तिच्या आत्मसन्मानावर झालेला वार ती कधीच पचवू शकत नाही. अवघ्या कुटुंबातच तू आभाळ, अवघ्या कुटुंबातच तू आभाळ, त्यातच सामावलेलं तुझं जग, त्यातच सामावलेलं तुझं जग. हा एक तरी दिवस तू स्वतःसाठी तरी जगून बघ, हा एक तरी दिवस तू स्वतःसाठी तरी जगून बघ. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.